अहो मोठी आई, ही मुलगी थोडी बारीक आहे. ती आपल्या संजूशी अजिबात मॅच होणार नाही. जरा ती उंच असलेलीचा फोटो बघा. अरे नाही नाही वहिनी, ती जास्त शिकलेली आहे. आमच्या संजू भैयासारखी. दोघांचीही चांगलीच जमेल. नाही नाही, आम्हाला तर आमच्या नातवासाठी फक्त घर सांभाळणारी सून हवी आहे, ताव देऊन आजी म्हणाली. मागून सुनैना डोळ्यात दुखत घरातील लोकांचे संवाद ऐकत होती. तेवढ्यात कोणीतरी हाक मारली. अरे सुनैना वहिनी, तुम्ही पण या, संजूसाठी मुलगी निवडा. शेवटी तो तुझा एकुलता एक लाडका दीर आहे, असं खोटं हसत हसत ती म्हणाली. किचनमध्ये काही कामं आहे, मी ते पूर्ण करते. आणि एवढं बोलून सुनैना तिच्या खोलीच्या दिशेने निघून गेली. खोलीला आतून कुलूप लावलं आणि उशीत तोंड दाबून जोरजोरात रडू लागली. अखेर सुनैना तिच्या दिराच्या लग्नावर इतकी नाराज का होती? कथेच्या या भागात जाणून घेऊया. रडत असताना सुनैनाच्या डोळ्यात ते दृश्य चमकले जेव्हा ती लग्नानंतर पहिल्यांदाच या घरात आली होती, नवविवाहित वधू म्हणून. अरे तुम्ही बँडवाले जरा जोरात वाजवू शकत नाही का? अरे माझी सून आली आहे, माझ्या संतोषची पत्नी, जोरात वाजवा, निर्मला आनंदाने उड्या मारत म्हणाली. सुनैना ती एक शिकलेली मुलगी आहे. बँकेत मॅनेजर म्हणून काम करते. तिचे लग्न होणार होते संतोष नावाच्या मुलाशी. सुनैना एक खुल्या मनाची आणि मजा करणारी मुलगी होती, पण तिच्या घरच्यांनी तिचं लग्न ठरवून दिलंय आणि प्रत्येक मुलीला लग्न करायचंच असते. मग सुनैनाने सुद्धा कुणालाच पसंत केले नव्हते, म्हणून तिनेही तिच्या आईवडिलांची पसंती स्वीकारली आणि लग्नाला हो म्हटलं. संतोष हा व्यवसायाने वकील असतो, जो त्याच्या कामाबद्दल खूप गंभीर आहे आणि तो सुनैनाच्या विचारांशी पूर्णपणे सहमत नाही. तो घरचा मोठा मुलगा आहे आणि नेहमी सरळ जीवन जगण्यावर विश्वास ठेवतो. त्याला फक्त त्याच्या कामाची काळजी असते, त्याच्या बाकीच्या कुटुंबाशी काहीही संबंध नाही. आणि तो सुनैनाला बघायलाही गेला नाही. त्याच्या आईने म्हणजेच निर्मलाने संतोषच्या लग्नाला होकार दिला. संतोषच्या कुटुंबात त्याचे वडील, आजोबा, मोठे काका काकू, आजी, आई, मोठ्या काकांचा मुलगा अखिल जो संतोषपेक्षा मोठा आहे, अखिलची पत्नी रंभा आणि संतोषला एक लहान भाऊ संजय आहे, ज्याला घरात सर्वजण प्रेमाने संजू म्हणतात. आणि संतोषला देखील एक बहीण आहे, शिवानी. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी सुनैना सून म्हणून घरी आली तेव्हा तिला तिच्या संपूर्ण कुटुंबाची भेट झाली. तिचीही सगळ्यांशी ओळख झाली. नवीन लग्न होतं, त्यामुळे घरात खूप खळबळ माजली होती आणि सर्वजण सुनैनासमोर फिरत होते. सगळं ठीक चाललं होतं, पण सुनैना थोडी नाराज दिसत होती, कारण संतोष तिच्याशी जास्त बोलत नव्हता. जितकं काम असेल तितकं बोलायचं आणि आपापल्या कामावर जायचं आणि रात्री उशिरापर्यंत घरी यायचा आणि जेवायचा आणि झोपायच्या वेळेस तो सुनैनासोबत बेड शेअर करायचा आणि सुनैनाकडे तोंड फिरून झोपायचा. सुनैना दिसायला खूप सुंदर होती, पण तिच्या तुलनेत संतोष नव्हता. पण तिला हे लग्न आवडलं नाही असं नव्हतं. घरच्यांना जे आवडलं ते दोघांनीही मान्य केलं. पण आता सुनैनाला तिच्या निर्णयाचा खूप पश्चाताप होऊ लागला, कारण संतोष सुनैनाला बाहेर कुठेही घेऊन जात नसे. सुनैनाने तर हनीमूनला जाण्यासाठी एक ड्रेसही विकत घेतला होता, पण तिला आता समजलं होतं की संतोष असं काहीही करणार नाही.
तिला एक चांगलं सासर आणि चांगला स्वभावाचा नवरा मिळाला होता. पण सुनैना तिच्या पतीच्या प्रेमापासून वंचित होती. त्यामुळे सुनैना तिच्या आयुष्याबद्दल तक्रार करत नव्हती, पण ती आनंदी देखील नव्हती. कारण स्त्रीच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचा नवरा. स्त्रीचे सर्व सुख फक्त तिच्या पतीकडून येते. तिचा सन्मान, तिचा आनंद आणि तिचे अश्रू हे सर्व तिच्या नवऱ्यावर अवलंबून असतात. आणि सुनैनासुद्धा या एकटेपणाचा सामना करत होती. सर्व काही असूनही तिला आपल्याजवळ काहीच नसल्यासारखे वाटत होते. ती आनंदाने भरलेली होती, पण तिच्या चेहऱ्यावर हसू नव्हते. ती नेहमी संतोषला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायची. त्याच्यासाठी विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ बनवायची. कधी खूप मेकअप करून त्याच्या रूममध्ये येण्याची वाट पाहायची आणि कधी कधी बहाणा करून ती संतोषच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असे. पण या सगळ्याचा संतोषवर काहीच परिणाम होत नव्हता. सुनैना सतत अपयशाचा सामना करत होती, पण सुनैना हिंमत हारत नव्हती. ती संतोषच्या हृदयात तिची जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती. सुनैना खूप शांत आणि चांगल्या स्वभावाची मुलगी होती. सासरची मंडळी तिच्यासमोर डुलत राहायची. सुनैनाकडेही संपत्तीची कमतरता नव्हती. तिला एकतर प्रत्येक महागडी वस्तू तिच्या सासरच्यांकडून मिळायची किंवा संतोषने स्वतः तिला आणून देत होता. सुनैनाची प्रत्येक गरज सांभाळणारा नवरा होता संतोष. मग सुनैनासोबत असे काय झाले की तिला निर्लज्ज सून असे नाव पडले? तिने मर्यादा का ओलांडली? लग्नाआधी तिला संतोषबद्दल फारशी माहिती नव्हती किंवा ती संतोषला लग्नाआधी भेटली नव्हती. पण तिने अनेकदा तिच्या मैत्रिणींकडून त्यांच्या लग्न झालेल्या नवऱ्यांबद्दल ऐकलं होतं. त्यामुळे सुनैनालाही वाटलं की कदाचित प्रत्येक नवरा असाच असतो, खूप प्रेमळ असतो, आपल्या पत्नीची काळजी घेतो, तिच्या सर्व गरजा आणि इच्छा पूर्ण करतो. मग तिचं लग्नही झालं. पण आता सुनैनाला तिच्या निर्णयाचे खूप वाईट वाटले होते. लग्नाआधी एकदाही तिने संतोषला भेटण्याचा किंवा बोलण्याचा प्रयत्न का केला नाही याचा तिला पश्चाताप होत होता. तेव्हा कदाचित तिला संतोषचे वागणे समजले असते. संतोषही हुशार मुलगा होता. त्याच्यात अशी कोणतीही वाईट सवय नव्हती. एकच गोष्ट त्याच्या आत हरवली होती, ती म्हणजे सुनैनाबद्दलचे प्रेम, ज्यासाठी सुनैना प्रत्येक क्षणी आसुसलेली होती. हळूहळू सुनैना स्वतःच तिच्या सासरच्या वातावरणाशी जुळवून घेऊ लागली. पहाटे पाच वाजता उठणे, आंघोळ करणे, पूजा करणे, सर्वांसाठी नाश्ता पाणी तयार करणे, नंतर काही वेळाने जेवण बनवणे आणि दुपारी जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा सासूबाईंचे पाय दाबायचे आणि संध्याकाळी पाच वाजता चहा आणि मग रात्रीचे जेवण. मग सगळ्यांना जेवायला द्यायचे आणि काम संपवताना घड्याळात अकरा वाजत होते. सुनैना तिची कामं संपवून कधी कधी रात्रीचे बारा वाजत होते. मग संतोष तिची वाट पाहत झोपायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उशिरा येण्याबद्दल सुनैनाला ओरडत होता. कारण सांगितल्यावर संतोषने तिची खरडपट्टी काढली आणि आता तू माझ्या घरच्यांबद्दल चुगली करशील का? आणि तू या घरची सून आहेस, त्यामुळे हे तुझं कर्तव्य आहे. जर तू हे केलं नाही मग ते कोण करणार? आणि यासोबतच तू एक पत्नीही आहेस. तू तुझी पत्नीची कर्तव्य ही चोखपणे पार पाडली पाहिजेत, अन्यथा पतीचा विचार बदलायला वेळ लागत नाही. संतोषचे हे शब्द ऐकून सुनैनाला आश्चर्य वाटले की सर्व कर्तव्य आणि धर्म फक्त स्त्रीचेच आहेत का? नवविवाहित वधूला तिच्या नवऱ्यासोबत वेळ घालवण्यासाठी वेळ देणे हे सासरच्यांचे कर्तव्य नाही का?
नवऱ्याचा बायकोसाठी काही धर्म नसतो का? आणि संतोष काय म्हणाला की जर बायकोला तिचा धर्म पाळता येत नसेल तर नवऱ्याला मत बदलायला वेळ लागत नाही. कसलं मन? ज्याला आपल्या बायकोचा स्वीकार करता येत नाही, जिच्यासोबत तो एक महिन्यापेक्षा जास्त काळ राहतोय, जेव्हा तो त्या बायकोला समजू शकत नाही तेव्हा तो बाहेरच्या कुणाच्या प्रेमात पडेल का? त्याला ती समजेल का? आणि हाच नवऱ्याचा धर्म आहे का? बायकोला समजून घेण्याऐवजी तो तिला धमकावतो की तो बाहेरच्या गोष्टीत लक्ष घालेल. सुनैनाने तिच्या मनाला समजावले की जर कोणाला तिचा धर्म आणि कर्तव्य आठवत नसेल तर काही फरक पडत नाही, मला माझा धर्म आणि कर्तव्य पार पाडावेच लागेल. मग खिन्न हसत सुनैना तिच्या कामात व्यस्त व्हायची. हळूहळू सुनैना आणि संतोषच्या लग्नाला एक वर्ष होत आले होते. आता सुनैनाने तिच्या सासरच्या जीवनशैलीशी पूर्णपणे जुळवून घेतले होते. यासोबतच ती पत्नी म्हणून तिचे कर्तव्य चोखपणे पार पाडत होती. जरी ती आता पाच वाजण्याऐवजी पहाटे चार वाजता उठत होती किंवा कधीकधी अजिबात झोपतही नव्हती, पण ती लवकर उठून तिचं काम उरकायची, म्हणजे रात्री तिच्या बेडरूममध्ये येऊन बायको म्हणून कर्तव्य पार पाडायची. पण सुनैनाचा हा त्याग संतोषला समजत नव्हता. लग्नाच्या एक वर्षानंतरही तो सुनैनाशी प्रेमाने बोलला नाही की तिची अवस्था विचारली नाही. जेव्हा तो शहराबाहेर जायचा तेव्हा तो घरी सगळ्यांसाठी भरपूर भेटवस्तू आणायचा. तो सुनैनासाठी महागड्या साड्या आणि दागिनेही आणायचा. पण जेव्हा जेव्हा सुनैना त्या नेसायची तेव्हा ती त्याच्यासमोर यायची तेव्हा संतोष तिच्याकडे ढुंकूनही पाहत नसायचा. संतोष सुनैनाच्या गरजा तर पूर्ण करायचा, पण तिच्या आनंदाकडे नेहमी दुर्लक्ष करायचा. आणि आता सुनैनानेही हे तिचं नशीब मानून गुपचूप स्वीकारलं होतं. पण तिच्या उदास चेहऱ्याचं कारण तिला कोणी विचारलं तर कोणाला काय बोलावं तेच तिला समजत नव्हतं. सासरच्या घरातही आदर आणि प्रेम होते आणि नवरासुद्धा प्रत्येक गरजेची काळजी घेत असे, मग ते सोने चांदी असो किंवा रात्री असो. मग सुनेने कुणाकडे तक्रार केली तरी काय करायचे? अनेक वेळा सुनैनाला तिच्या आईशी याविषयी बोलायचे होते तेव्हा तिच्या आईनेही तिला मुलीचे घर सांभाळण्यासाठी सांगितले की सुरुवातीला हे सर्वांसोबत होते, मग हळूहळू सर्व नवरे रांगेत येतात. तूही संतोषला थोडा वेळ दे. मला खात्री आहे की तुम्ही दोनाचे तीन झाले की आपसुकच सगळं सुरळीत होईल आणि तू स्वतः हसत हसत मला ही बातमी देशील. सुनैनाला आता दोन माणसांमधलं नातं सांभाळता येत नव्हतं आणि मग बाळ. घरातील कामांतून वेळ चोरून संतोषची गरज पूर्ण करण्यात सुनैनाला खूप अडचण येत होती. मग अशा परिस्थितीत सुनैनाला मुलासाठी वेळ कुठून मिळणार? आणि या मुलाच्या आगमनानंतरही संतोषच्या अंतःकरणात सुनैनासाठी प्रेम जागृत नाही झाले तर? तेव्हा सुनैनाचे काय झाले असते? जसा जसा वेळ निघून जाईल तसं तसं सगळं सुरळीत होईल असं सुनैना विचार करत होती. पण सुनैनासोबत उलटंच घडत होतं. जसा जसा वेळ जात होता तसतशी तिची गुंतागुंत अजूनच वाढत होती. आता आईकडून मिळालेल्या सूचनांमुळे सुनैना आणखीनच अस्वस्थ होऊ लागली आणि आतून गुदमरायला लागली. तिला वाटलं, माझ्या आणि संतोषमध्ये एक मूल प्रेम निर्माण करू शकेल का, की आपल्यातील अंतर अजून वाढेल? कारण मुलांच्या येण्याने संतोषच्या जबाबदाऱ्या वाढतील, मग तो इतर कामात व्यस्त होईल, मग त्याला माझ्यासाठी वेळ कुठे असेल? याबद्दल संतोषशी बोलू का? पण यामुळे कदाचित त्याला राग येईल आणि त्याऐवजी तो मला चार गोष्टी सांगेल.
नाही नाही, जे काही चालले आहे ते ठीक आहे, नाहीतर प्रेम शोधण्याच्या इच्छेने त्यांच्यापासूनचे अंतर वाढत जाईल. मग सुनैना तिच्या जुन्या रुटीनमध्ये परतली. पण तरीही तिच्या मनात संतोषच्या प्रेमाच्या क्षणाची आस होतीच. संतोष कधी तिला मिठीत घेईल आणि सुनैनावर त्याचंही खूप प्रेम आहे असं कधी तिला बोलेल असं तिला वाटायचं. आता घरातील सर्वजण सुनैनाला मुलाबद्दल चिडवू लागले. सुनैनाला वाटले की कदाचित तिच्या आईचे म्हणणे बरोबर आहे की मुलाच्या आगमनाने संतोषच्या वागण्यात बदल होऊ शकतो. तो माझ्यावर फक्त त्याची बायकोच नाही तर एका मुलाची आई म्हणूनही प्रेम करू लागेल. आणि आता सुनैनाला पुन्हा आशेचा किरण दिसू लागला. संतोष दिवसभर घराबाहेर असायचा, पण सुनैना घरीच असायची. दिवसभर कोणीही तिला मूल होण्याचा सल्ला देतच असे. सर्वांचे बोलणे ऐकून आता सुनैनासुद्धा मूल होण्यासाठी तयार झाली होती. पण संतोषला यावर कोणी का बोलत नाही हे तिला समजत नव्हते. जेव्हा संतोष सहमत होईल तेव्हाच मी मुलाला जन्म देईल. आता सर्वजण फक्त सुनैनाच्या आई होण्याची बातमी जाहीर करण्याची वाट पाहत होते. कदाचित कोणीतरी संतोषला बोलेल या आशेने सुनैनाने सगळ्यांच्या बोलण्याची वाट पाहिली, पण कोणाची हिंमत नव्हती याबाबत संतोषशी बोलायची. मग एके दिवशी सुनैनाने हिंमत एकवटली आणि संतोषला सांगितले की तिला आई व्हायची आहे. संतोषने सुनैनाचे म्हणणे ऐकून घेतले, पण उत्तर दिले नाही. सुनैना पुन्हा म्हणाली की तुला काही अडचण तर नाही ना? संतोषने सुनैनाकडे एकटक पाहिलं आणि सुनैना तिची नजर खाली करून शांतपणे तिथून निघून गेली. किचनमध्ये गेल्यावर सुनैनाला आपले दुःख आवरता आले नाही आणि सर्वांच्या नजरेपासून लपून ती अश्रू ढाळू लागली. संतोषच्या आईला संतोषची उदासीनता चांगलीच समजली होती, म्हणून तिने सुनैनाकडे जाऊन तिला या दुःखाचे कारण विचारले. सुनैनासुद्धा आता तिच्या वेदना आतून सांभाळू शकत नव्हती आणि आईचे प्रेम मिळाल्यावर तिने सांगितले की तिला आई व्हायचे आहे, पण संतोष कदाचित तयार नाही. तिने सुनैनाला समजावले की संतोष लहानपणापासून असाच आहे, तो अगदी त्याच्या आजोबांसारखा आहे, निश्चल आणि शांत आहे, पण तो मनाने खूप शुद्ध आहे. तो आपल्या भावना कोणाला सांगत नाही, पण त्यांचा आदर करतो. तू थांब, मी उद्या सकाळी त्याच्याशी बोलेन, काळजी करू नकोस. मग सुनैनाला थोडा दिलासा मिळाला आणि तिच्या आत पुन्हा एक धीर आला. दुसऱ्या दिवशी सकाळी संतोषच्या आईने संतोषशी याबाबत बोलले असता त्याने आईला सांगितले की जशी तुमची इच्छा. त्याच रात्री संतोष लवकर घरी आला आणि सुनैनाला पण लवकर रूमवर यायला सांगितले. सुनैनाला वाटले की कदाचित आता तिची प्रतीक्षा संपली आहे आणि संतोषने सुनैनाला लग्नानंतर पहिल्यांदाच लवकर रूमवर यायला सांगितले होते. सुनैनाचे सासरचे लोक आता सुनैनाचे पाय ओढत होते. सुनबाई, तुझा नवरा बोलावतोय, जा जा. सुनैनालाही सगळ्यांच्या बोलण्याने लाज वाटत होती. सुनैनाच्या सासरच्या सगळ्यांना संतोषचा स्वभाव माहीत होता, त्यामुळे जेव्हा केव्हा सुनैना आणि संतोष एकमेकांसोबत खुश असायचे तेव्हा ते खूप खुश व्हायचे. स्वतःच्या खोलीत जाण्यापूर्वी सुनैना तिच्या नंदेच्या खोलीत गेली आणि आरशात बघू लागली. तिथल्या आरशात स्वतःकडे बघून तिने आपला चेहरा जरा जुळवून घेतला आणि स्वतःशीच हसले. पण तिची नणंद शिवानीने सुनैनाला हे करताना पाहिलं आणि तीही तिच्या वहिनीचा पाय ओढू लागली. नंदेचे म्हणणे ऐकून सुनैना लगेच तिच्या खोलीत गेली. सुनैना आत जाताच खोलीत खूप शांतता पसरली होती आणि संतोषसुद्धा खूप गंभीर दिसत होता. आता संतोषला बघून सुनैनाचा नखरा संपला आणि ती संतोषपासून दूर जाऊन बसली.
सुनैनाला आता थोडी भीती वाटू लागली. संतोषला तिच्यावर कधी राग येईल आणि कोणत्या मुद्द्यावरून राग येईल हे तिलाही कळत नव्हतं. संतोष म्हणाला की तू ही मूल होण्याची चुगली संपूर्ण घरात केली आहेस ना? सुनैना गप्पच राहिली. संतोष म्हणाला की बघ, मला ऑफिसची खूप कामं आहेत आणि मोठा भाऊ असल्याने माझ्या भावंडांच्या प्रतीही माझ्या काही जबाबदाऱ्या आहेत आणि मोठा मुलगा असल्याने मला माझ्या आईवडिलांचीही काळजी घ्यायची आहे. तू आई हो तर मला काही अडचण नाही, पण माझ्याकडून अशी अपेक्षा ठेवू नको की मी वडिलांसारखी काळजी घेईल. हो, माझी जबाबदारी नक्कीच पार पाडेल, पण वेळ देऊ शकणार नाही. आता तरी तुला मूल व्हायचं असेल तर लग्नाचा पोशाख घालून आज रात्री झोप. आणि हो, मला मुलगे खूप आवडतात, त्यामुळे कृपया माझ्यासाठी मुलाला जन्म दे. आणि मग सुनैनाच्या विचारांना न जाणता तो आपले म्हणणे पूर्ण करून खोलीबाहेर निघून गेला आणि सुनैना तिथेच बसून राहिली. संतोषचे शब्द ऐकून सुनैना आश्चर्यचकित झाली. मूल होणे ही सुद्धा जबाबदारी आहे का? माझ्या माहितीप्रमाणे हे दोन व्यक्तींमधील प्रेमाचे लक्षण आहे आणि कदाचित म्हणूनच मला सुद्धा एक मूल हवंय जे माझ्या आणि संतोषमधली अपूर्णता दूर करू शकेल. पण संतोषचं माझ्यावर प्रेम नाही का? मान्य आहे की काही पुरुषांना त्यांच्या भावना व्यक्त करता येत नाहीत, पण त्यांचे प्रेम नक्कीच अनुभवता येते. मग मला संतोषचं प्रेम का वाटत नाही? आता कुठल्या आनंदाने मी मुलाला जन्म देऊ? संतोषला हे का समजत नाही की मूल होणे ही माझी जिद्द नसून माझी गरज आहे, जेणेकरून मला त्याचे प्रेम मिळू शकेल. आणि संतोषला आपल्या मुलाबद्दल कसलीच ओढ किंवा प्रेम नसेल का? त्याने आपली सर्व कर्तव्य आणि जबाबदाऱ्या मांडल्या आणि आपल्या लोकांसाठी आनंदी राहणे हे देखील एक कर्तव्य आहे. तो ते का पार पाडत नाही? सगळी कर्तव्ये फक्त पैशाने पार पाडतात का? प्रेमाला महत्त्व नाही का? आणि मी मुलालाच जन्म देऊ शकते असं कोणत्या पुस्तकात लिहिले आहे? मी पण सुशिक्षित आहे. मुलगा किंवा मुलगी होणे हे स्त्रीवर अवलंबून असते असे मी कुठेही वाचले नाही. मग संतोषला असे शिक्षण कुठून मिळाले की एवढा अभ्यास करूनही संतोष काहीच शिकला नाही? दोष शिक्षणाचा नाही तर माणसाच्या विचारसरणीचा आहे. ज्याची विचारसरणी इतकी संकुचित आहे त्याला काय म्हणायचे? आता सुनैना पुन्हा एकदा तिच्या निर्णयाबद्दल विचार करत आहे की ती मूल होऊन योग्य करत आहे का? कारण संतोषचे प्रेम मिळवण्यासाठी हे मूल तिची शेवटची आशा आहे. आणि आता संतोषनेही तिला सांगितले आहे की मुलाची जबाबदारी घेईन पण वेळ आणि प्रेम देऊ शकणार नाही. बाप आपल्या न जन्मलेल्या मुलाबद्दल असा विचार कसा करू शकतो? हे मूल फक्त जबाबदारीच नाही तर खूप आनंद घेऊन येईल. स्त्रीचे अस्तित्व आई बनून पूर्ण होते तर पुरुषाचे अस्तित्वही बाप बनून पूर्ण होते. आणि मी संतोषला मुलगा देऊ शकले नाही तर? कारण मुलगा होणे माझ्या हातात नाही. पण हे माझ्या नवऱ्याला कोणी कसं समजवणार? बरं, एवढा अभ्यास करूनही तो समजू शकला नाही तर दुसऱ्याच्या स्पष्टीकरणावरून तो कायच समजणार? पण जर मला मुलगा झाला तर कदाचित संतोषच्या मनात माझ्याबद्दल प्रेम निर्माण होईल आणि माझा एकटेपणा आणि माझा उजाडपणा दोन्ही संपेल. आता सुनैना मोठ्या संभ्रमात पडली आहे की आता केले तरी काय करायचे? एकीकडे नवऱ्याचे प्रेम मिळवण्याची हौस आणि दुसरीकडे मुलगा झाला नाही तर नवऱ्यापासूनचे वाढते अंतर.
सुनैनाला माहीत होतं की दाराबाहेर तिचा एक वेगळाच चेहरा आहे, जो नुसता सगळ्यांसमोर हसत राहतो आणि आपलं दुःख मनात लपवतो. त्यामुळे ती बाहेर पडताच सगळे तिला विचारतील की संतोषने तिला का बोलावले होते. पण मी कोणाला काय सांगू? संतोषने मला देऊनही काहीच दिले नाही हे समजत असताना. पण नवरा बायकोचे हे प्रकरण या चार भिंतीच्या आत ठेवणे हा माझा पत्नी धर्म आहे. म्हणून मला माझे अश्रू पुसल्यानंतर बाहेर सगळ्यांचा आनंद वाढवायचा आहे, कमी नाही करायचा. आणि मग एक निर्जीव हिंमत एकवटत सुनैना खोलीतून बाहेर पडली. प्रत्येकजण खोलीतून बाहेर येतो आणि तिला विचारू लागतो की आत काय झाले, संतोष काय म्हणाला, काही महत्त्वाचं होतं? सुनैनाने बाहेर सगळ्यांच्या प्रश्नाला तोंड द्यायला खूप धीर दिला होता, पण आता सगळ्यांचे प्रश्न ऐकून ती कमजोर होत होती. आता तिच्या डोळ्यात वेदना दिसत होत्या, ज्याला दूरवर बसलेल्या आजींनी ओळखलं होतं. आजीने सगळ्यांना जोरात खडसावले आणि विचारले, तुम्हा लोकांना काही काम आहे की नाही? आणि नवरा बायकोमध्ये काय घडतं हे काय सांगायचे असते का? आता आजीला कोण बोलणार? म्हणून सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले. आणि इकडे सुनैनाने सुटकेचा निश्वास टाकला आणि क्षणभर आजीकडे पाहिलं. क्षणभर सुनैनाच्या नजरेतून तिला आजींचे आभार मानावेसे वाटत होते. मग तिला तिच्या आजी सासूशी जास्त वेळ डोळा लावता आला नाही आणि ती पूजाघराच्या दिशेने निघून गेली. देवासमोर बसून सुनैना आता स्वतःच्या नशिबाला शिव्या देत होती आणि तिच्या दुःखासाठी देवाला दोष देत होती. देवाने आपल्या आयुष्यात इतके दुःख का लिहिले आहे? मोठ्या कष्टाने नवऱ्याचे प्रेम मिळण्याची आशा होती. कदाचित मुलाच्या हसण्याने तिच्या उजाड जगात प्रेमाची फुले उमलतील. पण नवऱ्याने तिला सांगितले की त्याला फक्त मुलगा हवा आहे. पण मला मुलगा कसा होणार? हे माझ्या अखत्यारीत नसले तरी ते तुझ्याच नियंत्रणात आहे प्रभू. आजपर्यंत मी तुझ्याकडून कधीच काहीच मागितले नाही, कधी कशाची तक्रार केली नाही. तू मला जे काही the less ते मी आनंदाने स्वीकारले. मग आज एवढं दुःख का प्रभू? आणि सुनैना देवाच्या दारावर डोकं ठेवून रडत राहिली. कथेत पुढे काय घडले ते बघूया पुढच्या भागात. त्यासाठी तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्या सर्वांपर्यंत आधी पोहोचेल. धन्यवाद.